KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत. मी कृषी अधिकारी राजेंद्र काळे. मित्र, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला याआधी सुद्धा मी कृषी विभागाची काही योजना असतील, काही शेतकऱ्यांची यशोगाथा असतील, त्या तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही दाखवल्या होत्या. तर आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आपण आज जे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन 2023-24 हे पूर्ण एरियात राबवलं जाते. त्याच्यानंतर आपण नांदगाव तालुक्यातल्या भौरी या गावामध्ये आहे. त्या भौरी गावामध्ये साधारणतः दोन गट याच्यामध्ये घेतले. त्याच्यात
25.
25-25 हेक्टरच्या असे मिळून 50 हेक्टर आपण याच्यामध्ये एरिया याच्यामध्ये घेतलेला आहे. तर एक वडाळी खुर्द आणि दुसरा भौरी असे दोन गावातले गट आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. याच्यामध्ये साधारणतः आपण या सेंद्रिय शेतीमधून खऱ्या अर्थाने सेंद्रिय प्रयोगची शेती कशी करावी, त्याच्यात इन्सेक्टिसाइड कसे बनावे, दशपर्णी अर्क कसा बनवावा, CPP culture कसं बनावं, निंबोळी अर्क कसा बनवा, तुमचं नंतर ह्या सर्व गोष्टी आपण त्यांच्या शेतकऱ्याला प्रत्यक्ष दाखवत असून त्याला प्रत्यक्ष शेतकरी करून घेऊन त्यांच्या त्यांच्या आजकाल त्यांच्या वावरामध्ये त्यांच्या शेतामध्ये वापर आपण करत होता. आता आपण साधारणतः या ठिकाणी आपण या दशपर्णी आहाराच्या अशा 10 वनस्पती आपण अशा घेतलेल्या आहे की ज्या खऱ्या अर्थाने त्याचं दशपर्णी आहार जर तयार केला त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला कीटकनाशक म्हणून चांगला उपयोग होऊ शकतो. त्याचा म्हणजे साधारणतः आपल्या शरीरावर सुद्धा दुष्परिणाम होत नाही, वाईट परिणाम होते, परंतु आपले चांगल्या प्रकारे कीटकनाशक आपल्याला तयार होऊ शकतं. तर त्याबद्दल साधारणतः या आजच्या कार्यक्रमासाठी आमच्या तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी माननीय डमाळे साहेब इथं हजर आहेत. त्याचप्रमाणे आमच्या तालुक्याचे ATM आहेत ते कर्नल साहेब इथं हजर आहेत आणि आपला सगळा शेतकरी वृंद इथं आहे. तर कर्नल साहेबला अशी विनंती करतो की दशपर्णीची शेतीने थोडी शेतकऱ्याला माहिती सांगा. पुढे घेतात.
सर्वांना नमस्कार. मी सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय नांदगाव येथे कार्यरत आहे. आज आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत वडाळी खुर्द आणि भौरी या दोन गटांचं इथं गाव पातळीवरच्या सदस्यांचं प्रशिक्षण ठेवलेलं आहे सेंद्रिय निविष्ठा तयार करण्यासंदर्भामध्ये. तर आपण सर्वप्रथम दशपर्णी अर्क कसा करायचा घरच्या घरी, प्रत्येक सदस्यांना आपल्याला गटामध्ये हा दशपर्णी अर्क तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला 10 निसर्गामध्ये ज्या काही आढळणाऱ्या वनस्पती आहेत त्याच्यामध्ये आहे कडुलिंबाचा पाला 5 किलो घ्यायचा आहे. बाकीच्या ज्या 9 वनस्पती आहेत त्याचा 2-2 किलो पाला घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पपई आहे, पारुष्य रानएरंड आहे, गुळवेल आहे, रुई आहे, धोत्रा आहे, कन्हेर आहे, आपलं साधं <coughs> पपईचा पाला आहे. तर ह्या वनस्पती आपण बारीक करून घ्यायच्या आहे आणि त्या 200 लिटरच्या ड्रममध्ये एकत्र करून टाकायच्या आहे. त्याच्यानंतर 2 किलो देशी गाईचं ताजं शेण घ्यायचं आहे, 5 लिटर गोमूत्र घ्यायचं आहे आणि हे 1 महिना आंबवायचं आहे आणि बारदानाला किंवा झाडाच्या सावलीखाली झाकून दिवसातनं 2 वेळेस ढवळायचं आहे. म्हणजे हवेतला ऑक्सिजन त्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, त्याची ती क्रिया म्हणजे पूर्ण पानांचा जो अर्क आहे तो त्याच्यात उतरला पाहिजे. आणि हा अर्क 1 महिना झाल्यानंतर ड्रममध्ये गाळून घ्यायचा आहे आणि 200 लिटरला 5 लिटर प्रमाणे फवारायचा. अशा पद्धतीने हा दशपर्णी अर्क तयार होतो. या आपल्या ज्या अळीवर्गीय किडी आहे, पतंगवर्गीय असेल, तुमचं थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, म्हणजे तुमचं कांदा पीक असेल, मूग असेल, सेंद्रियमध्ये जे तुम्ही काही उत्पादन घेता त्याच्यासाठी हा आपल्याला फवारता येतो. इतर पिकांवर पण चालतो तो, फळबागांवर करू शकता, पाल्यांवर पण तुम्ही त्याचा वापर करू शकता.
हा मित्र, तुम्ही पाहिले असतं तर कर्नल साहेबांनी आपल्या डिटेल्स दशपर्णी अर्क 10 अशा वनस्पती आहे आपल्या आजूबाजूला, आपल्या शेतामध्ये, त्या सगळ्या वनस्पती आपल्यापाशीच आहे, फक्त त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. फक्त कडुलिंब 5 किलो, बाकी सगळं 2-2 घेतलं, 2-2 किलो घेतलं आणि 200 लिटर पाण्यामध्ये आपण जर सडवलं, आंबवलं आणि ते जर व्यवस्थितरित्या जर वापरलं तर आपल्याला कुठल्याही बी इन्सेक्टिसाईडची आपल्याला गरज लागणार नाही फवारलं, पण टायमाला ते फवारलं गेलं पाहिजे. तर त्यानिमित्त आजच्या कार्यक्रमासाठी तालुका कृषी अधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा थोडं मार्गदर्शन करावं विनंती.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच आपला सहभाग या ठिकाणी खूप मोलाचा आहे. या ठिकाणी सर्वांनी आपल्या शेतामध्ये दशपर्णी अर्क, CPP compost वगैरे त्या सर्वाचा आपला अवलंब करावा, नैसर्गिक शेतीचा अवलंब करावा. आपला कालावधी 2023-24 पासून सुरू झालेला आहे. 23-24, 24-25, 25-26 या तिन्ही वर्षामध्ये आपल्याला रासायनिक खत विरहित आणि कीटकनाशक विरहित आपल्याला शेती करायची आहे आणि सर्व आपल्या नागरिकांना एक आपलं विषमुक्त अन्नधान्य कसं उपलब्ध होईल या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायचा आहे. आणि हेच करत असताना आपल्या तालुक्यामध्ये पीक स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. त्या पीक स्पर्धेमध्ये मका पीक असेल, तुमचे इतर जे ज्वारी आहे, इतर पिकांच्या पीक स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा. त्याची सहभाग घेण्याची तारीख 31 ऑगस्ट अशी आहे. तरी जे शेतकरी बांधव आपल्या पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यास इच्छुक असेल त्यांनी आपले कृषी सहाय्यक या ठिकाणी VS Tawale साहेब या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी पीक स्पर्धेत सहभाग घेऊन आपला नाव गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून आणि राज्यातून विभागीय पातळीवर कशा पद्धतीने नाव पुढे या ठिकाणी प्रयत्न करावा. या ठिकाणी तालुका स्तरावर जे शेतकरी पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहेत त्यांना तालुका स्तरावर पहिलं बक्षीस 5,000 रुपये आहे, दुसरं 3,000 रुपये आहे, तिसरं 2,000 रुपये असं बक्षीस आहे. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं मी या निमित्ताने आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो.
तुम्ही पाहिलं असेल मित्र, महत्त्वाचा विषय की तालुका कृषी अधिकाऱ्यांनी 2-3 गोष्टीवर फोकस केला आहे. महत्त्वाचा विषय की आमच्या सेंद्रिय शेती करायचे 2-3 उद्देश आहे. महत्त्वाचा पहिला उद्देश आहे की कमी खर्चामध्ये शेती हा पहिला उद्देश आहे. सध्या जर पाहिलं तर शेती खर्च जास्त आहे, तो पहिला उद्देश. दुसरा उद्देश असा आहे की विष आज जर पाहिलं तर तुम्ही तर रासायनिक खताचं आणि फवाऱ्याच्यावर प्रमाण वाढलं का कॅन्सर वगैरे मोठे मोठे रोग होत आहेत. तर साधारणतः आपण विषमुक्त अन्न खा आणि दुसऱ्याला आपल्या बांधवाला असेल, बहीण असेल, नातेवाईक असेल यांना सुद्धा विषमुक्त अन्न खाऊ घाला. हे याचे 2-3 उद्देश आपल्या याच्यामध्ये आहेत. तरी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी जे आवाहन केलं पीक स्पर्धा, मित्रो पीक स्पर्धा एक याच्यासाठी आयोजित केलं की खऱ्या अर्थाने स्पर्धा कुठल्या गोष्टीमध्ये स्पर्धा आलो तर माणूस जीव लावून काम करतो, त्या माध्यमातून तुम्ही स्पर्धेमध्ये सर्वांनी व्हावे असं तालुका कृषी अधिकारी सांगतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो मी तो रासायनिक खत शेती आपण आता बऱ्यापैकी केली, परंतु खरं सर्व आहे आज आपल्यापाशी पण आपण जागा चुकल्याची हे शेण आपल्यापाशी आहे, 10 प्रकारे 10 प्रकारच्या 10 प्रकारच्या वनस्पती आपल्यापाशी आहे, गुळ आपल्यापाशी आहे, तुमच्या म्हणजे हे सगळं आपल्यापाशी, तेच तुम्हाला वापरायचं. सगळ्या विनंती करतो की थोडी रासायनिक शेतीतून थोडं बाजूला होऊन सेंद्रिय शेतीकडे वळावं. तुम्ही विषमुक्त अन्न खा आणि समाजाला विषमुक्त अन्न खाऊ घाला, असं आम्हाला परत एकदा मी तुम्हाला याचं सांगतो. आणि आजचे तरी सर्वांना परत एकदा तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि बाकी सर्व आलेल्या लोकांचं त्याच्यामध्ये आम्ही आभार मानतो. आणि हे जे सेंद्रिय खऱ्या अर्थाने एक दिवस असा आला पाहिजे की आमचं तुमचं भवरी गाव आहे पूर्ण सेंद्रिय हळूहळू होईल, या दृष्टिकोनातून आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो. माझे दोन शब्द, नमस्कार.